नमस्कार, मी शेतकरी पुत्र Ashokwaybhat Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज सर्व शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची माहिती प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील की जे कोणी आपला व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका, जेणेकरून असे प्रत्येक नवीन व्हिडिओ आणि शेतकऱ्याच्या फायद्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी बनवत आहे. तर चला व्हिडिओ आपण सुरू करूया. व्हिडिओच्या माध्यमातून प्रथमतः आपल्याला माहिती द्यायची तर असा विषय आहे की ही जी ज- विहीर आहे ही विहीर माझी स्वतःची आहे. ही विहीर मी दोन हजार तेवीस चोवीसच्या एंडिंगला मी मंजूर केली होती. तर ही विहीर आहे फक्त चार लाख रुपयाची. सध्या शासनाच्या नवीन नियमाप्रमाणे आता पाच लाख रुपये विहिरीला अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला मिळत आहे. तर विहीर ज्यावेळेस आपण मंजूर करतो, मंजूर केल्याच्या नंतर त्याची जी काय प्रोसेस असते, मंजूर करण्यासाठी काय काय करावे लागते प्रत्येक शेतकऱ्यांना, कारण की शेतकरी हा प्रत्येकजण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती समजेल आणि कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही, याची पूर्ण काळजी मी घेतलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, सर्व गोष्टी आपल्याला समजून जातील. तर हे व्हिडिओ मी ही जी विहीर आहे ही जी विहीर मंजूर करण्याच्या अगोदर मंजूर करण्याच्या अगोदर त्यावेळेस मी सरपंच असतील, रोजगार सेवक असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्याशी संवाद केला. संवाद केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं तुम्ही ए आम्हाला डॉक्युमेंट द्या, डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर तुमची विहीर मंजूर करू. तर स्वतः शेतकरीसुद्धा आपली विहीर मंजूर करू शकतो किंवा आपल्या गावचे जे जिम्मेदार व्यक्ती असतात, गावाचं प्रथम नागरिक सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा रोजगार सेवक असतील, ग्रामसेवक यांच्याशी तुम्ही संपर्क करून तुमची विहीर मंजूर करू शकता. सध्या शासनाच्या नियमाप्रमाणे ही जी विहीर आहे जलसिंचन विहीर, ही पाच लाख रुपये अनुदान सध्या आहे. ही मी ज्यावेळेस मंजूर केली होती त्यावेळेस माझी चार लाख रुपयाची फाईल होती. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती की ज्यांना कोणाला विहीर मंजूर करायची, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांची परिस्थिती नाही आहे विहीर खांदण्यासारखी. विहीर तर खांदायची, शेतीला पाणी नाही. शेतीला पाणी असेल तरच त्याचा फायदा आहे. शेतीला जर तुमच्या पाणी नसेल तर तुम्ही उत्पन्न घेऊ शकत नाही. तर पाणी हा एक खूप मोठा स्रोत आहे जमिनीसाठी, तुमच्या शेतीसाठी. पाणी असेल तर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. तर काय बऱ्याच शेतकऱ्याच्या माध्यमातून काही शेतकरी ऊसतोड असतील किंवा कामगार असतील, मोलमजुरी करत असतील, शेतीच्या जीवावर भागत नाही, पाणी नाही, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या संप सरपंच किंवा रोजगार सेवक यांच्याशी संपर्क करा. संपर्क करून जी ही जी पाच लाखाची विहीर अशा पद्धतीने तुम्हाला म- खांदायची आहे, खांदल्याच्या नंतर अशा पद्धतीने बांधून घ्यायची आहे. जर तुम्ही पाच लाखाची विहीर मंजूर केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला तीन लाख समथिंग लेबर पेमेंट असतं. त्याच्यानंतर बाकीचं पूर्ण तुम्हाला कुशल मिळतं. कुशल हे स्वतः लाभार्थ्याच्या नावाने येतं आणि जे तीन लाख रुपये जे लेबर पेमेंट आहे हे तुम्हाला लेबरवरती काढावं लागतं. जसं की त्याला एकोणीस वीस असे लेबर लागतं, त्या लेबरवरती तुम्ही तुमचं पेमेंट काढू शकता. त्याच्या अगोदरचा विषय असा आहे की तुम्ही ज्यावेळेस भेटताल तुमच्या रोजगार सेवकाला किंवा सरपंचाला, भेटल्याच्या नंतर त्यांना विचारा की जे डॉक्युमेंट तुम्हाला लागते, डॉक्युमेंट मी सांगतो, मला जे डॉक्युमेंट लागले त्या पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंट गोळा करा. डॉक्युमेंट लागतात ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांचं बँकेचं पासबुक लागेल, आधार कार्ड लागेल, त्यांचा सातबारा लागेल, त्यांचा आटा लागेल. ज्या ठिकाणी तुम्हाला विहीर खांदायची त्या ठिकाणी मोकळ्या जागेचा फोटो पण तुम्ही त्या फाईलला चिटकू शकता. चिटकवल्याच्या नंतर पुढची जी प्रोसिजर असते, प्रोसिजर असेल, ग्राम ग्रामसभेचा ठराव असेल, कृती आराखडा असेल, जो ग्रामपंचायतचा आराखडा असतो त्यामध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. या सर्व गोष्टी असल्या केल्याच्या नंतर तुम्ही ती जी फाईल आहे फाईल एक तयार करा. फाईल तयार केल्याच्या नंतर रोजगार सेवक किंवा सरपंच यांच्याकडे ती फाईल द्या. फाईल दिल्याच्या नंतर ते त्यांच्या माध्यमातून मंजूर करून फाईल आणतील. ज्यावेळेस तुमची फाईल मंजूर होईल, फाईल मंजूर झाल्याच्या नंतर तुमच्या फील्डवरती स्वतः इंजिनियर येतात. नरेगाचे इंजिनियर आल्याच्या नंतर जिथं तुम्हाला विहीर खांदायची, समजा मोकळी जमीन आहे या साईडला या साईडला जिथं तुम्हाला विहीर खांदायची असेल शेतकऱ्याच्या रानात, त्या जमिनीच्या ठिकाणी जिओ टॅग करतात. जिओ टॅग केल्याच्या नंतर तिथून पुढं तुमच्या विहिरीवरती तुम्ही विहिरीचे मस्टर तुम्ही काढू शकता आणि मस्टर काढल्याच्या नंतर तिथून पुढं तुम्ही विहिरीला खांदायला सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही विहीर खांदू शकता. तर विहीर आहे जलसिंचन विहीर आहे. ज्यावेळेस तुम्ही विहीर खांदताल, विहीर खांदल्याच्या नंतर जेवढी विहीर तुम्ही खांदणार आहे ते लेबर पेमेंटने, आणि ज्यावेळेस तुम्ही विहीर बांधताल, विहीर बांधल्याच्या नंतर तुमचं कुशल बिल निघतं, तोपर्यंत तुमचं कुशल बिल निघत नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आणि जवळपास तीन लाख रुपये तीन लाख रुपये जर शासनाच्या माध्यमातून लेबर पेमेंटवर मिळत असतील तर तीन लाखाच्या आसपास तुमची विहीर खांदून होते. तर आता जवळपास मी सांगतो माझी ही जी विहीर आहे दोन लाख ऐंशी हजार रुपयाचा याचा फक्त खांदण्याचा सौदा होता. तर ही विहीर त्याच्यानंतर जी बांधायला खर्च लागला तो बांधायला खर्च वेगळा, जवळचे पैसे काही जातात शेतकऱ्याचे, पण सगळे पैसे जो पदरून घालण्यापेक्षा शासनाच्या माध्यमातून जो लाभ आहे तो लाभ घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या पदरचे पैसे जे तुम्ही आज खर्चायला लागले आणि ते पैसे फेडण्यासाठी तुम्ही लोकांकडून व्याजाने घेऊन किंवा मोल मोलमजुरी करून किंवा ऊस तोडून ते विहिरीचे पैसे फेडण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याने ह्या योजनेचा लाभ घ्या. जी विहीर आहे प्रत्येकाने संपर्क एकामेकाच्या टचमध्ये राहा, गावातील लोकांसोबत चर्चा करा, ज्यांना खरंच आवश्यकता असेल विहिरीची अशा सर्व लोकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे. जर याच्यामध्ये कोणाला काही अडचण येत असतील तर आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या खाली क कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमची अडचण सुचू शकता, शंभर टक्के तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आणि असेच नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी प्रत्येक दिवशी घेऊन येणार आहे. तर आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.